कन्याराशी तुमच्या आधीच्या जन्माचं पुण्य अखेर जुलै ते डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये उघड होणार. नशिबाची रहस्यमय उडी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कधी कधी आपल्या आयुष्यात काही गोष्टी अचानक घडू लागतात. कोणी मदतीला येतं, न मिळालेली संधी मिळते, एखाद्या कठीण वळणावर हात द्यायला कोणी तयार असतो आणि आपण विचार करतो, हे सगळं कसं घडलं? यामागे एक अदृश्य शक्ती असते. आपल्या कर्मांचे, विशेषतः पूर्वजन्मातील पुण्यकर्मांचे परिणाम. ब्रह्मदेवाच्या नियोजनात काहीही अपघाती नसतं. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक संधी आणि प्रत्येक अडथळा हा एका विशिष्ट कर्मसाखळीतून, पुण्याच्या बळातूनच तुमच्यापर्यंत पोहोचतो. कन्या राशीच्या व्यक्तींनी आजवर बऱ्याच गोष्टी मनात धरून शांतपणे, संयमाने आणि सात्विकतेने पार पाडलेल्या असतात आणि त्याचे अदृश्य पुण्यसंचय केव्हा तरी फळाला येतो. दोन हजार पंचवीस सालाचा उत्तरार्ध म्हणजे जुलै ते डिसेंबरचा काळ हा काळच आहे त्या पुण्यसंचयाचं दार उघडण्याचा. या काळात नशिबात अचानक सकारात्मक उंची, जुने प्रश्न सुटणं, अकल्पित मदतीचा हात, स्वप्नातली संकेत, आध्यात्मिक उन्नती यांसारख्या अनेक गोष्टी घडणार आहेत. परंतु यामागे फक्त सौदैव्य नसून पूर्वजन्मातील दिव्य आणि सात्विक कर्माचा बळ असणार आहे. चला तर मग जाणून घेऊया की जुलै ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या सहा महिन्यांच्या काळात कन्या राशीच्या व्यक्तींसाठी काय काय रहस्य उलगडणार आहेत, कोणती पुण्यकर्म उघड होणार आहेत आणि नशिबाची ही गूढ उडी तुमचं जीवन कशा पद्धतीने बदलणार आहे. आधीच्या जन्मातील ऋणानुबंध जागृत होणार. या काळात तुमच्या आयुष्यात अचानक काही लोक येणार जे पूर्वजन्मीचे ऋणानुबंध घेऊन आलेले असतील. या लोकांचं तुमच्या जीवनात येणं हे काही योगायोग नव्हे. त्यांनी तुमच्या पूर्वजन्मात घेतलेले काही संकल्प, अधुरी राहिलेली सेवा किंवा काही वचनं पूर्ण करण्यासाठीच आता तुमच्याजवळ यायचं ठरवलं आहे. काही लोक तुमचं जीवन बदलवणारी भूमिका पार पाडू शकतात. हे लोक कोण असतील? एक जुना मित्र मैत्रीण ज्यांच्याशी पूर्वजन्मीचा भावनिक बंध आहे. हा व्यक्ती तुम्हाला नवीन आत्मविश्वास देईल. एक गुरु किंवा मार्गदर्शक जो आधीच तुमचं अधुरं शिक्षण पूर्ण करायला येईल. त्याच्या शब्दांमध्ये तुम्हाला ब्रह्मज्ञानाचा झरा वाटेल. एखादा अनोळखी पण उपकार करणारा व्यक्ती पूर्वजन्मातील संकल्प पूर्ण करायला. अचानक येणारी संधी पूर्वजन्मीच्या यज्ञाची देण. ज्या गोष्टींसाठी तुम्ही खूप प्रयत्न केले पण दारं बंदच राहिली होती, त्या गोष्टी आता सहज उघडू लागतील. जुलैपासून सुरुवात होईल आणि डिसेंबरपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात एखादं मोठं टप्प पार करत असाल. ही वेळ वाट पाहून थांबलेल्या पुण्यकर्मांची उधळण होईल. नोकरीत अचानक प्रमोशन, कुठल्याही स्पर्धेशिवाय तुम्हाला जबाबदारी आणि मान मिळेल. बंद झालेला व्यवसाय पुन्हा सुरू होणं, योग्य व्यक्ती तुमचं बोट धरून पुढे नेईल. विदेशातून एखादी ऑफर, आधी ज्यासाठी विजा नाकारला गेला त्या संस्थेकडून ऑफर येईल. आर्थिक अडचणी दूर होऊन अचानक पैसे मिळणं. कुठल्या तरी जुन्या व्यवहारातून पैसे परत येतील किंवा एखादी गुंतवणूक फळेल.
अडचणीतून मुक्ती, अदृश्य शक्तींचा संरक्षण. कन्या राशीच्या व्यक्तींना जुलै ते डिसेंबर दरम्यान काही गंभीर संकटांपासून सूट मिळेल. अपघात, कायदेशीर गुंतागुंत, मानसिक तणाव, कौटुंबिक तडजोडी अशा अनेक पातळ्यांवर तुमचं संरक्षण होईल. जणू काही अज्ञात शक्ती तुमच्या भोवती संरक्षण चक्र घालून उभी आहे. हे रक्षण करणारी ऊर्जा कुठून येते? एखाद्या कुलदेवताचा प्रभाव, विशेषतः जर घरात पितृपूजा सुरू असेल. आध्यात्मिक गुरुचा आशीर्वाद, पूर्वजन्मी तुम्ही त्यांच्या सेवेत राहिल्याचं पुण्य. स्वतःचं पूर्वजन्मातलं ध्यान आणि सात्विक कर्म यामुळे नकारात्मक शक्ती जवळ येणार नाहीत. आत्मबळ आणि अंतर्ज्ञान प्रबळ होणार. तुमचं अंतर्मन अधिक जागृत होईल. जे निर्णय पूर्वी गोंधळात घेतले गेले होते तेच निर्णय आता स्वच्छ, निश्चित आणि योग्य दिशेने जातील. तुम्हाला स्वप्नांमध्ये, ध्यानात किंवा अचानक मनात उमटणाऱ्या विचारांतून स्पष्ट संकेत मिळू लागतील. मार्गदर्शनासाठी ध्यानाची वेळ वाढवा. फक्त पंधरा मिनिटे दिवसातून स्वतःसाठी. शक्य असेल तर सकाळी सूर्योदयाच्या वेळेस मौन ठेवा. तुमच्या मनात येणारे विचार लिहून ठेवा, ते भविष्यासाठी संदेश असू शकतात. घरात गोड वातावरण, आधीच्या पुण्यकर्माचा प्रभाव. काही वेळा घरातली परिस्थिती अशांत वाटते, पण जर तुम्ही थोडंसं संयम ठेवून वाट पाहिली तर हेच घर तुमचं शांततेचं केंद्र बनणार आहे. पूर्वजन्मी तुमचं घर म्हणजे एक तपश्चर्येचं स्थान होतं. त्याच ऊर्जेचा प्रभाव आता उमटत आहे. काय घडेल? जुन्या वादांवर समाधानकारक तोडगा निघेल. एखादा वारसाविवाद अचानक सुटेल. घरातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम वाढेल. अध्यात्माकडे वळण, पूर्वस्मृती जागृत होणे. जुलै ते डिसेंबर दरम्यान तुमचं मन अधिकाधिक अध्यात्माकडे वळेल. काही अनुभव इतके विलक्षण असतील की तुम्हाला वाटेल की हे आधी कुठेतरी अनुभवलं आहे. यालाच पूर्वस्मृती जागरण म्हणतात. या अनुभवातून तुम्हाला तुमचा आत्म्याचं गूढ कळायला लागेल. कसे ओळखाल? एखाद्या जागी गेल्यावर मी इथे आधी आलोय असं वाटणं. एखादा ग्रंथ, मंत्र किंवा श्लोक ऐकल्यावर भावनिक उफाळा येणं. ध्यानात पूर्वीची दृश्य दिसणं. आरोग्य चमत्कार, शरीरावर पुण्यकर्मांचे तेज. या काळात शरीरात नवचैतन्य जाणवेल. जुनी दुखणी, विशेषतः मेंदूशी संबंधित किंवा पचनाशी संबंधित त्रास असलेले लोक आरोग्यात मोठी सुधारणा अनुभवतील. ही औषधांची नाही तर आध्यात्मिक ऊर्जेची कृपा आहे. विशेष सूचना, शरीराला विश्रांती द्या, कारण त्यात पुनर्जन्म समान शक्ती निर्माण होत आहे. योग आणि प्राणायाम सुरू करा, पुण्यशक्ती शरीरात स्थिर होण्यासाठी. पूर्वजांच्या आशीर्वादाने मोठं यश. तुमचं यश केवळ तुमच्या बुद्धीचं फलित नाही, तर ते तुमच्या पूर्वजांच्या संकल्प, जपतप, दानधर्म यामुळे तुमच्यापर्यंत येत आहे. पितृपक्षाच्या काळात तुम्ही जर त्यांच्यासाठी काही छोटं विधी केलं तर तुम्हाला त्याची त्वरित अनुभूती मिळेल. उपाय, श्राद्ध तर्पण पूर्ण श्रद्धेने करा. गरजू व्यक्तींना वस्त्र, अन्नदान करा पूर्वजांच्या नावे. घरातील पितृस्थळ स्वच्छ ठेवा, दिवा लावा. जुनी शत्रू स्वतः दूर होणार. पूर्वजन्मी जर तुम्ही शत्रूंवर संयम ठेवला असेल, त्यांना क्षमा केली असेल तर त्याचं पुण्य आता तुम्हाला युद्ध न लढताही विजय मिळवून देईल. ज्या लोकांनी तुमचं नुकसान केलं ते स्वतः अडचणीत येतील किंवा तुमच्यासमोर नमते घेतील. कसे ओळखाल? तुमच्याबद्दल अपशब्द बोलणारे लोक अचानक गप्प होतील. एखादी कोर्ट केस तुमच्याच बाजूने वळेल, विरोधक स्वतः दूर जाऊन तुम्हाला पाठिंबा देतील.
योग्य साथीदाराचा प्रवेश, पुनर्जन्मी प्रेमयोग. कन्या राशीचे काही जातक ज्यांच्या वैवाहिक किंवा प्रेमजीवनात स्थैर्य नव्हतं, त्यांच्यासाठी ही वेळ अत्यंत मंगलदायक आहे. पूर्वजन्मात अधुरं राहिलेलं एक नातं, ज्याचा तुमच्या आत्म्याशी गहिरा संबंध आहे, ते नातं आता पूर्ण होण्यासाठी तुमच्या आयुष्यात परत येणार आहे. काही लक्षणं: अचानक कोणाशी भावनिक संवाद तयार होईल. एखादा जुना मित्र मैत्रीण नव्या दृष्टीने तुमच्यासमोर उभा राहील. दोघांनाही वाटेल आपण आधी कुठेतरी भेटलोय. अँड कन्या राशीच्या जातकांनो, दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात जुलै ते डिसेंबर या काळात तुमचं नशीब ज्या प्रकारे पलटणार आहे, त्याचं मूळ शोधायचं झालं तर ती कुठल्याही नशिबाच्या फेऱ्यात नाही, तर तुमच्या आत्म्याच्या तपश्चर्येतील आणि पूर्वजन्मातील पुण्यकर्मातील आहे. ब्रह्मदेवाने आपल्या नियतीची सूत्र सहजपणे हातात घेतलेली असली तरी त्यातलं प्रत्येक फळ हे पूर्वसंचितावर आधारित असतं. तुम्ही पूर्वी केलेली सेवा, संयम, क्षमा, त्याग, ध्यान, जप आणि इतरांचे भले चिंतन हे सर्व बिंदू आता एकत्र येऊन एक चैतन्याचं जाळं विणत आहेत आणि या जाळ्यातूनच तुमचं नशीब आता वर उचललं जाणार आहे. या काळात तुम्ही अनेक प्रसंग अनुभवणार आहात जे तुमच्या अंतर्मनाला हलवतील. कोणी अचानक तुमच्या मदतीला येईल, एखादं स्वप्न तुम्हाला दिशा देईल, कुठेतरी एक अडथळा हटवून एखादी संधीचं दार उघडेल आणि हे सगळं इतकं सुरेख, सहज आणि नियोजनबद्ध होईल की तुम्हाला वाटेल की हे तर आधीच ठरलेलं होतं. हा काळ आहे तुमच्या आत्म्याच्या विस्मरणात गेलेल्या तेजाची पुन्हा प्राप्ती करण्याचा. हा काळ आहे ब्रह्मदेवाने तुमच्यावर ठेवलेल्या कृपाछायेचा अनुभव घेण्याचा आणि हा काळ आहे तुमच्या कर्मांचा फळ घेत नव्या संकल्पांसाठी स्वतःला तयार करण्याचा. पुण्य तेव्हाच फळतं जेव्हा आत्मा थांबतो, पण ब्रह्मदेव चालू ठेवतो आणि मग जेव्हा वेळ येते तेव्हा त्या पुण्याचं उत्तर एक संधी बनून तुमच्या दारात उभं राहतं. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.